आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
होऊन गेलं. वागुंडे बाबा, जीव जीती जीवना संगे, मत्स्या मरण त्या योगे नाही, मत्स्या मरण त्या वियोगे. पार अर्थ बदलतो. विठ्ठल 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 विठ्ठल. जीव जिती जीवना संगे, पाण्यासोबत सगळे जीव जगतात. वागोंडे महाराज आपलं पहिलेपासून आहे ते. मत्स्या मरण हो होत आहे तसं, होत आहे काय वयमानाने होत आहे ते. मत्स्या मरण त्या वियोगे म्हणजे पाणी हे जीवन आहे, पण त्याचा आणि माशाचा वियोग झाला की मासा तडफडून मरतो. काही काळ बाकीचे जगतात पण मासा जगत नाही, इतका मासा अनन्य आहे. याप्रमाणे भगवान म्हणतात, जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण. जो माझी अनन्य होऊन शरणागती करतो अर्जुना, त्याचं मी जन्म मरण निवारण करतो असं स्वतः भगवान सांगतोय. म्हणून
शरण जावे, म्हणून शरण जावे,
जावे,
म्हणून शरण जावे, म्हणून शरण जावे,
जावे,
म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी, म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी, तो उतरिल पार, तो उतरिल पार.
म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी, म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी,
सर्व भावे देवासी, तो
तो.
म्हणून शरण जावे सर्व भावे देवाची, सर्व भावे देवाची, सर्व भावे देवाची. सर्व भावे देवाची, सर्व भावे देवाची.
माझी अनन्य होऊन शरणागती करतो त्याचं मी जन्ममरण निवारण करतो. तर स्वतः भगवानच सांगतोय, म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी. बस मी सांगून गेलो, अन्याश्रयाणाम त्यागो इति अनन्यता. नाहीतर तो एक प्रसंग तुम्हाला माहिती आहे, 12 वर्षाचा वनवास पांडवांना झाला. वनवासात गेलेही पांडव, बरे का वाघुंडे महाराज, पण ते कसे काय दिवस काढतात म्हणून बघण्यासाठी रथ सज्ज करून दोघं गेले. जिव्हाळ्याचं नातं आहे ना, एक भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदीचा भाऊ दृष्टद्युम्न. द्रुपद राजाची मुलगी ना द्रौपदी आणि मुलगा दृष्टद्युम्न, हा द्रौपदीचा सक्का भाऊ आणि भगवान श्रीकृष्ण. भगवान श्रीकृष्ण आणि दृष्टद्युम्न जेव्हा रथ सज्ज केला आणि जंगलात जातात ती झोपडी पांडवांची, जसे हे दोघं बघितले आणि द्रौपदी रडतच बाहेर आली झोपड्यातून, खूप रडली आणि प्रश्न विचारला, एक विचारू का देवा? काय? कथम नु भार्या पार्थानाम तव कृष्ण सखी विभो दृष्टद्युम्नस्य भगिनी सभाम. मी अर्जुनासारख्या वीराची बायको आहे. कथम नु भार्या पार्थानाम तव कृष्ण सखी विभो, ब्रह्मांडाच्या मालकाची सखी आहे. आणि हा उभा आहे ना, हा महारथी आहे माझा भाऊ दृष्टद्युम्न, त्याची मी सख्खी बहीण आहे. कथम नु भार्या पार्थानाम तव कृष्ण सखी विभो दृष्टद्युम्नस्य भगिनी. माझ्यासारखीला त्या दुःशासनानं केस धरून ओढत न्यावं, बाकीच्याच जाऊ दे देवा, तुला माहिती नव्हतं का माझ्या द्रौपदीला ओढत आणणार आहे सभेत? द्रौपदे, तुझे पती जुगार खेळायला बसले त्याच वेळेला कळलं होतं पुढे काय होणार आहे, मग तू आधीच का नाही आला? मी आलो होतो, पण मजा बघत होतो. तू आल्या आल्या भीष्माचार्याकडे बघत होती, द्रोणाचार्याकडे बघत होती, कृपाचार्याकडे बघत होती, नंतर पाच बुवाकडे बघत होती, नाईलाज झाल्यावर बाहुबलानं रक्षण करण्याचा प्रयत्न करीत होती, मग शेवटी हाक मारली कृष्णा धाव. मग धावलो का? अन्याश्रयानाम त्यागो. जोपर्यंत अन्य आश्रयाचा त्याग केला नव्हता तोपर्यंत तू अनन्य नव्हती. तुला कळून चुकलं यातलं कोणी उपयोगाला येत नाही, एकटा भगवान धावणार आहे. मग माझा धावा केल्यावर धावलो का? जो मज होय अनन्य शरण त्याचे. मी जन्म आणि मरण निवारण करतो भगवान म्हणतात. जन्म मरण निवारण करतो म्हणजे भगवान करतो काय? त्या जन्माची सगळी कारणं संपतो. कारण नाशात कार्याचा नाश असतो अशोकराव. कारणाचा नाश केला की कार्याचा नाश करावा लागत नाही. कुठं चालला तुम्ही? जालन्याला. धोतर आणणार का धोतर जोडा? आणून बाबा, पण एक विनंती आहे. बोल. धोतर जोडा आणा, पण त्याच्यात आडवे न उभे धागे नको. असं मग जोडा भेटल तुला, धोतर नाही भेटायचे. अरे धागे काढून टाकल्यावर धोतर राहतेच कुठं? तसे तंतू म्हणजे धागा हे कारण आहे आणि कापड हे त्याचं कार्य आहे. कारण नाशात कार्यनाश होत असतो. तसं जन्माची जी कारणं आहे, कर्म, मीपणा, वासना, हे सगळे कारण भगवान संपवतो. बघ, नाहीतर काय, ह्या 5 पदव्या आहे चेअरमन साहेब. नंद, उपनंद, ऋषभानू, ऋषभानुवर आणि नंदराज. हे नावं नाही, म्हणण्याची पद्धत झाली. चेअरमनचा मुलगा, आमदारचा मुलगा, खासदारचा मुलगा, म्हणजे त्यांची नावं आहे का? त्या पदव्या आहेत. तर नंदाचा मुलगा, अशा गोकुळात 5 पदव्या आहेत. नंद, उपनंद, ऋषभानू, ऋषभानुवर आणि नंदराज. पण निवडणुकीवर नाही, त्या गायीवर होत्या. 5 लाख गायीचं नेतृत्व जो करायचा त्याला उपनंद पदवी होती. 9 लाख गायीचं नेतृत्व तो नंद, 10 लाख गायीचं नेतृत्व तो ऋषभानू, 50 लाख गायीचं नेतृत्व करणारा ऋषभानुवर आणि कोटीम गवाम गृह्यस्य नंदराजस येवही, 1 कोटी गायीचं नेतृत्व त्याच्याकडे पदवी होती नंदराज. मग दूध किती होत असेल 1 कोटी गाई? आमची जर्सी 27 चालली राव. जेवढं पाणी पिते तिला डबल दूध देते. कशी देते तिला माहीत, तिच्या मालकाला माहीत. हा ना. आणि मग यशोदा रागवायची, भोर होते हुए आप जल्दी दौड़ करके चलाते हो, लेकिन मुझे आपका सच नहीं लगता, क्योंकि हमारे घर में अगर माखन का कीचड़ होता है तो हमारा बच्चा आपके घर में कैसा आ सकता है. अगं परवा म्हशीचं पारडू तुपाच्या टाकीत फसून मेलं. एवढं जर माझ्याकडे आहे तर माझा कृष्ण कपभर ताक चोरायला येईलच कसा?
मग काय चोरायचा? प्रारब्ध हे सिये दही माझे खादले गे बाई, क्रियमान दुध साई ती मुखे वतली, संचित हे शिळे लोणी याची केली दुधाणी, संकल्प विकल्प दुधाणी तेही फोडले कृष्णे. म्हणून संकल्प विकल्प ही दुधाणी आहे, दंभाचा डेरा आहे, भ्रांतीचा दरवाजा आहे, क्रोधाची अरगळ आहे, मायेचं कुलूप आहे, त्याच्यात प्रारब्ध हे दही आहे, क्रियमान दुधावरची साय आहे आणि संचित हे लोणी आहे. याची चोरी करायचा भगवान. आता एकदा उलट तपासणी करू. जन्म कशामुळे? वासनेमुळे. वासना कशामुळे? आसक्तीमुळे. आसक्ती कशामुळे? माझेपणामुळे. माझेपणा कशामुळे? मीपणामुळे. मग देवानी केलं काय? माझ्या मीपणाचा करो
माझ्या मीपणाचा करोनी फराळ, माझ्या मीपणाचा करोनी फराळ,
उरले खावयाचे बैसला सकळ,
खावयाचे
माझ्या मीपणाचा करुणी फराळ उरले खावयासी बैसला सकळ ऐसा भुकाळ हो आनंदाचा गोवळे असे ग्रासितान पुरे माझा खेळवा आता काय देऊ नसता जवळी कर्माकर्माच्या घेतल्या कवळी विषय वासना त्या ग्रासिल्या निमिषे मेळी. जी जन्माची कारणं आहे ती सगळी कारणं संपवतो भगवान. म्हणून जन्म नाही आणि जन्म नाही म्हणून मरण नाही. त्याचे निवारी मी जन्म मरण जो मज होय अनन्य शरण, असं स्वतः भगवंत सांगतोय ना. म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी. पण इथे शब्द आहे सर्व भावे, काया वाचा मने, याला सर्व भाव म्हणतात. कायेन वाचेन मनानं. काही कायेनं जातात तर वाचेनं नाही, वाचेनं जातात तर कायेनं नाही, दोन्हीनं गेले तर मनानं नाही. नवीन जर जोडा घेतला 2000 रुपयाचा किंवा चपला, शहराच्या पायरीजवळ लिहिलेलं असते पादत्राणे इथे काढावीत, असं जीवावर येतं वाघुंडे बाबा की कोण लिहिलं रे हे, त्याच्यापेक्षा असं पाहिजे होतं नवीन असल्यास देवाजवळ न्यावी. मोठं जीवावर येतं तो जोडा तिथं काढतन, आत जातन, गाभाऱ्यात देवापुढे उभं राहतं. अन्यथा शरणम नास्ति त्वामेव शरणम मम तस्मात् कारुण्य भावेन रक्ष रक्ष परमेश्वर. पांडुरंगा, दर्शन होईपर्यंत माझं लक्ष तुमच्याकडे आहे, पण तुमचं जोड्याकडे राहू द्या. म्हणजे कायेनं वाचेनं हे विठोबाजवळ आहे आणि मनानं खेटराजवळ आहे. याला सर्व भावे म्हटल्या जात नाही. काया वाचा मने, कायिक वाचिक मानसिक भाव म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी. ठीक आहे, तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही सर्व भावे जर देवाला शरण गेलो तर तो काय करणार?
तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार.
तो हा उतरील पार.
जर सर्व भावे तुमच्या देवाला शरण गेलं तर तो करणार काय? तो हा उतरील पार. तो हा हे शब्द सर्वांच्या परिचयाचे आहे. एकेकाळी वैकुंठामध्ये होता म्हणून तो, आणि सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपुरात आला म्हणून हा. बस. आता हे व्याकरण दृष्ट्या तुमच्या लक्षात आलं वागुंडे बाबा. मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः ही मराठी व्याकरणातली 9 सर्वनामे आहे. त्यापैकी तोती ते दूरदर्शक सर्वनाम आहे, हा ही हे संबंधी दर्शक आहे, ते नी दूरचं हे नी जवळचं. ते राष्ट्रपती दिल्ली, हे चेअरमन साहेब, हा करमाण नाही हे मसला हा असं म्हणजे हे नी जवळचं असतं ते नी दूरचं. म्हणून जिथं जिथं ते तिथं तिथं हे, जिथं ती तिथं ही, जिथं तो तिथं हा, हे संबंध पहा. ते आलं की हे येतं. सुंदर ते ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, ते आलं की हे ठरलेलं आहे, तो आलं की हा ठरलेला आहे. रूप पाहता लोचनी सुख झाले वसाजणी, तो हा विठ्ठल बरवा. तो म्हणजे एकेकाळी वैकुंठात होता आणि सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपुरात आला म्हणून हा, आणि वैकुंठात होता म्हणून तो. तो हा हे जे दोन शब्द आले ना, हे abhang जुळवाजुळव करण्यासाठी घातलेले शब्द नसतात. कदाचित त्याचा अर्थ लागत नसेल तर आम्ही कमी पडतो, abhang कमी नाही. विठ्ठल विठ्ठल. आणि मग ते शिकत असताना आम्हालाही असं वाटायचं, अशोकराव काय बुवा आता हे डोकेदुखी चालू झाली आपल्या मागं. व्याकरणाची काही गरज आहे का? टिपणं पाठ केल्यावर तर मस्त कीर्तन करता येत. हा ना, हा ना. पण टिपणं पाहिली आम्ही, मी नाव सांगत नाही. एक धावी एक धावी एकी पुढे आणि वाटी ताटी सुंट वडे.
ते गवळण म्हणते गवळणीला पुत्र झाला यशोदेला. आता व्याकरणाची काय गरज मी सांगतो तुम्हाला. एक धावी एकी पुढे वाटी ताटी सुंटवडे. तो म्हणायचा काही वाटीमध्ये सुंटवडे घेत होते, वाटत होते, आणि काही ताटात घेऊन वाटत होते. ज्याची परिस्थिती गरीब होती त्या वाटीत, आणि श्रीमंत होते ते ताटात. लेका अरे येत नसेल तर नको ना अर्थ सांगू मनानं. इथे वाटी क्रियापद आहे आणि ताटी साधन आहे, लक्षात घ्या. ताट म्हणजे हे साधन आहे आणि वाटणे हे क्रियापद आहे. वाटी, वाटी क्रियापद आलं आणि ताट हे साधन आहे. म्हणजे त्या ताटरूपी साधनामध्ये सुंटवडे घेऊन वाटत होत्या, त्याच्यात सप्तमी लागते. ताटी वाटी, ताटीला सप्तमी लावायची, गोकुळ अष्टमीच्या आधीची नाही, व्याकरणातली. सला ते सलाना ते चाची चेवून उंतून पेक्षापासून वाचून खेरी संबंधी विषयी जे कारक येतात त्यात आतमध्ये ठाई किंवा ई आ आत हे सप्तमीचं प्रत्यय आहे. मग आतमध्ये ठाई म्हणजे ताटात, ताटामध्ये, ताटाच्या ठाई असे तीन शब्द ताटाकडे लावायचे सप्तमी. ताटामध्ये, ताटाच्या थाळी, ताटात सुंटवडे घेऊन वाटत होत्या. हे म्हणतं काही वाटीत घेऊन वाटत होत्या, काही ताटात. आता चालू दे भाऊ, तुझाही धंदा चांगला चालतो, त्याच्याबद्दल वाद नाही, काही ठोकून देऊ नको भाऊ. आणि मग वाटायचं बुवा काय गरज. भाषेचा व्यवहार कोणत्या नियमास अनुसरून त्याचा विचार ज्या शास्त्रात त्याला व्याकरणशास्त्र म्हणतात. आपल्या तोंडून मूळचे ध्वनी त्यास वर्ण म्हणतात. वर्णाचे दोन प्रकार, स्वर आणि व्यंजन. ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे दुसऱ्याच्या साहाय्यावाचून त्याला स्वर म्हणतात. ज्या वर्णाचा उच्चार स्वराचं पाठीमागून सहाय्य घेऊन त्याला व्यंजन म्हणतात. मग वाटायचं हे डोकेदुखी कशाला, पण आता लक्षात येतं याची किती गरज आहे abhang सोडवायला. म्हणून तो आणि हा एकेकाळी वैकुंठात होता म्हणून तो, आणि आता सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरीत आला म्हणून हा. तो हा उतरील पार. कशाचा? भवदुस्तर नदीचा. भवदुस्तर नदीचा. दैवी हेशा गुणमयी मम माया दुरत्यया. भवनदीचे पाणी सकया मोठे ओढीते. मुक्ताबाई चांगदेवाला म्हणाल्या, 1400 वर्षे जगला म्हणजे काय, लय पुरुषार्थ केला का चांगदेवा? मग भवनदीचे पाणी सकया मोठे ओढीते, भल्या भल्या पोहणारा उलटून खाली पाडीते. हे भवनदी बुडाले तयाचा मोडे ना मार्ग. मग तरताच येत नाही, अशक्य आहे का कठीण आहे? अशक्य असता चेअरमन साहेब तर शक्यच झाला नसता. ज्या अर्थी तरता येतं त्या अर्थी शक्य आहे. तरले तरती हा भरवसा, पण कठीण आहे. किती कठीण? ब्रह्मादिका पार नो लंघ.
ब्रह्मादिका पार लंघवे सामर्थ्ये. कठीण आहे, अशक्य नाही पण कठीण आहे. मग तरताच येत नाही का? हो, तरता येतो. कधी? येथे एकच लीला तरले आणि जे सर्व भावे मज भजले तया ऐलीच थडिये सरले माया जाळ. नाहीतर युद्धरूपी नदीचं वर्णन आहे वागुंडे बाबा. युद्धरूपी नदी ही जशी माया नदी आहे तशी युद्धरूपी नदी आहे. भीष्म द्रोण तटा जयद्रथ जला गांधार नीलोत्पला शल्य ग्राहवती कृपेन वहणी कर्णेन वेला कुला अश्वत्थाम विकर्ण घोर मकरा दुर्योधना वर्तिनी सोत्तीर्णा खलु पांडवै रण नदी कैवर्तक केशवः. इथे रणनदी शब्द आहे. ही आपली माया नदी पण ती रणनदी. मग त्या युद्धरूपी नदीचं वर्णन करताना भीष्म आणि द्रोणाचार्य हे त्या युद्धरूपी नदीचे दोन काठ आहे. भीष्म द्रोण तटा जयद्रथ हे त्या नदीतलं पाणी आहे. गांधार नीलोत्पला, गांधारीची 100 पोरं त्या नदीतल्या पाण्यातली कमळ आहे. अश्वत्थाम विकर्ण घोर मकरा ह्या मोठमोठ्या मगरी आहे. कर्णासारखे त्या नदीमध्ये भोवरे आहे. मग एवढी भयानक युद्धरूपी नदी हे पाच भाऊ कसे तरले? उत्तर आहे सोत्तीर्णा खलु पांडवैरन नदी कैवर्तक केशवः. त्यांचा कैवारी केशव होता जया सद्गुरु तारू पुढे. मग येथे एकच लीला तरले जे सर्व भावे मज भजले तया ऐलीच थडिये सरले मायाजाळ. स्वतः भगवान सांगतात जे सर्व भावे मज भजले तया ऐलीच थडे सरले मायाजाळ. म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी, तो करेल काय? तो हा उतरील पार भव दुस्तर नदीचा. मी बरोबर करतो, बरोबर करतो. आमची पद्धत आहे abhang घ्यायचा तो सोडवाईसाठी घ्यायचा. फार तर आवडलं नाही तर पुन्हा मला बोलवणार नाही. मलाही भरपूर कार्यक्रम आहे, नाही बोलवलं तरी चालेल, पण आपली सवय abhang सोडवायची बिघडू द्यायची नाही. एकदा संप्रदायपूर्वक bhajan घेऊ आणि नियोजित वेळेमध्ये पूर्णविराम करू. सर्वांनी हात वर करा.
शाबास शाबास. हे एवढं शूटिंग मध्ये घ्या रे बाबा. गाव छोटस आहे म्हणे आणि एका तालात विठोबा रखुमाई. एक हा एक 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 टाळी, एक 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 टाळी, एक एक टाळी, हा एक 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 हात वर, एक एक आवाज.
धन्यवाद.
पण पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो, इथल्या सगळ्या तरुणांचा आदर्श सर्व गावच्या तरुणांनी घ्यावा. सर्व गावच्या तरुणांनी. जसे हे 200-400 तरुण एका मायची लेकरं होऊन एकत्रित आली, म्हणून हा दृष्ट लागेल असा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो. काय कारण? एका मायची लेकरं होऊन एकत्रित आली, हे त्याचं उत्तर आहे. आता एकच अपेक्षा आहे चेअरमन साहेब, या तरुणांचा पारमार्थिक कार्यासाठी म्हणजे या 8 दिवसासाठी शेवटच्या श्वासापर्यंत या जन्मी असाच एकोपा राहावा, हे पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. अशोकराव कठीण आहे बाबा. अहो पण हे कसं शक्य आहे महाराज? का भव नदी तारून नेणाऱ्या जवळ दया असावी लागते. आणि आमचा देव, अहो तुमच्या देवासारखा निर्दयी देव नाही. कशावरून कितीतरी पुरावे देता येईल. श्रीयाळाच्या घरी, श्रीयाळाच्या घरी करणे मांडिले मोरारी, करणे मांडिले मोरारी.
मारविले खरे, मारविले खरे. बाळ तयाचे, बाळ तयाचे. हर तो.